सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. समांतर तुका सार्थ श्री तुकाराम गाथा यामधील 969 क्रमांकाचा अभंग पहा. नवे हे गुरुत्व मेघवृष्टी वाणी, ऐकावी कानी संत जनी. आरुष हा शब्द देवाचा प्रसाद, करविला वाद ऐसा केला. देहपिंड दान दिला एक सरे, मुळीचे ते खरे टाकसाळ. तुका म्हणे झरा लागला नवनीत, सेविली याहित पोटधाय. म्हणजे आम्ही जो हा उपदेश करीत आहोत तो आमच्याकडे गुरुत्व न घेता मेघवृष्टीप्रमाणे करीत आहोत, तो तुम्ही संत सज्जनाने ऐकावा. माझा शब्द हा बालकाप्रमाणे बोबडा आहे, तो देवाचा प्रसाद आहे, म्हणून त्याने मजकडून जसे बोलविले तसे बोललो. मी आपल्या देहरूपी पिंडाचे दान हरिचरणी एकदाच केले आहे. ह्या मूळच्या भगवत प्रसादरूपी टाकसाळीतून, ह्या मूळच्या भगवत प्रसादरूपी टाकसाळीतून शब्दरूपी खरे नाणे बाहेर पडत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सारभूत हरिनामामृताचा माझे मुखातून झरा लागला आहे, ज्याचे जे सेवन करतील ते तृप्त होतील. तुकाराम महाराज म्हणतात, सारभूत हरिनामामृताचा माझे मुखातून झरा लागला आहे, त्याचे जे सेवन करतील ते तृप्त होतील. तर अशाच तऱ्हेचा काहीसा प्रकार या नारायणाबाबत घडतो. 111 आणि 112 मेघवृष्टीमध्ये असंच काहीसं काव्य वर्णन आलेलं आहे. सतत वर्षती मेघवृष्टी धारा, तैसा वर्षत आहे संत तोची खरा. नारायण म्हणतो की जशा सतत मेघवृष्टीच्या धारा वर्षाव करतात तसाच जो वर्षाव करतो आपल्या ज्ञानामृताचा तोच खरा संत समजावा. तर ऐका आता. सतत वर्षती मेघवृष्टी धारा, तैसा वर्षत आहे संत तोची खरा. सर्वांसाठी आर्द्र सारखाच आहे, संत कृपा मेघ तैसा वर्षत आहे. सबल निर्बल सान तैसा थोर, राव आणि रंक संतासी निरंक. देवा पुढे सारे सारखे अजाण, संतांसाठी तैसे सारेच अजाण, बालकाचे लक्ष भ्रमात खेळात, मातेचे ते लक्ष परिबालकात, तैसे संत माय प्रेमरूपे लक्षती, जन सारे जरी भ्रमात क्रीडती. अर्थात मेघवृष्टी धारांच्या रूपाने, सतत वर्षावी, त्याप्रमाणे संत आपली अमृत संजीवनी रूपी वाणी सतत प्रवाहित राखीत असतात. असा असतो तोच खरा संत होय. कृष्ण मेघ जसा सर्वांसाठी सारखाच आर्द्र असतो किंवा जसे सर्वांसाठी सारखेच पाणी तो वर्षित असतो, तसे संत सर्वांसाठी सारखेच प्रेममय करुणामय दयार्द्र असतात. ते आपली संजीवक आर्द्र वाणी सर्वांसाठी समत्वाने वाहती ठेवतात. सबल निर्बल लहान थोर राजा चाकर मालक नोकर संतांच्या दृष्टीने निरंकच असतात. निरंक म्हणजे अज्ञानी किंवा भ्रमवा मायेत बद्ध असे जीव असतात. हे सारे ज्ञान पातळीवर किंवा आत्मज्ञानाबाबत संतांच्या दृष्टीने सर्व निरंक किंवा शून्यच असतात. या सर्वांना एकाच व सारख्याच अद्वैत उपदेशामृताची गरज असते. जसे देवापुढे सर्व सारखेच अजाण अज्ञानी असतात, तसे संतांसाठी सुद्धा सारी अजाण बालकेच असतात. बालकाचे लक्ष खेळात असते. बालक भ्रमरूपी किंवा मायारूपी खेळात असले तरी आई मात्र दूरवर राहून आपले लक्ष त्या बालकावर किंवा मुलावर ठेवून असते. म्हणजे बालक या जगरूपी माया मोहामध्ये अडकू नये आणि चुकू नये यासाठी आई दूरवरून का होईना बालकामध्ये लक्ष ठेवते. बालक जरी भ्रमरूपी मायारूपी खेळात असले तरी. तसेच संत सुद्धा आईसारखेच असतात. सारे जन जरी भ्रमरूपी मायारूपी क्रीडेत बद्ध असले तरी त्यांची आई म्हणजे संत त्यांच्यावर नीट लक्ष ठेवून वरच्यावर लोकांना सावध करीत असतात. संत म्हणजे प्रेमरूप आईच होय. आता इथे एक फरक आहे की तुकाराम महाराज म्हणतात आम्ही आमच्याकडे गुरुत्व घेत नाही, आमच्यामध्ये आत्मज्ञानरूपी मेघवृष्टी जी परमेश्वराने आम्हाला दिली ती आमच्याकडून स्वाभाविकपणे तिचा वर्षाव होत आहे. आम्ही आमचा जीवभाव एकदाच संपवून आम्ही आमचं श्राद्ध घालून टाकलं आहे. आपल्या देहरूपी पिंडाचे दान आम्ही हरिचरणी एकदाच केले, त्यामुळेच त्या मूळच्या भगवत प्रसादरूपी टाकसाळीतून शब्द ज्ञानरूपी खरी नाणे बाहेर पडत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात सारभूत हरिनामामृताचा माझे मुखातून झरा लागला आहे.
त्याचे सेवन जो करील तो तृप्त होईल. इथे सुद्धा नारायणाने आपला जीवभाव टाकल्यानंतर त्याच्यामधून तसंच काहीसं जन्माला आलेलं आहे. त्याच्या मुखातून सतत जशा मेघवृष्टी धारा वर्षितात तसे अनेकानेक काव्याचे नमुने प्रकार बाहेर येत आहेत आणि त्यातीलच एक मेघवृष्टी संतांबद्दल वर्णन करीत आहे. म्हणून जसं तुकारामाला भगवत कृपेने ती मेघवृष्टी शब्दरूपी मेघवृष्टी ज्ञानवृष्टी प्राप्त झाली आणि अनायसे त्याच्यातून मेघवृष्टी धारा रूपाने जसं संत वाङ्मय किंवा अभंग बाहेर पडले, तसेच या नारायणाने सुद्धा आपला देहभाव परमेश्वर चरणी अर्पण केल्यानंतर त्याच्या मुखातून सुद्धा मेघवृष्टी धारांप्रमाणे काव्य बाहेर पडत आहे. आणि या काव्यात, या मेघवृष्टी रूपी धारामय काव्यात तो संतांचं वर्णन करीत आहे. दुसरीकडे सारखेपणा आहे तो एकच, की देहभाव विसर्जित केल्यानंतर परमेश्वर आत्मज्ञानरूपी मेघवृष्टी च्या धारा अंतरंगात प्रसवतो. तुकारामाबाबतही ते घडले आहे, नारायणाबाबतही ते घडले आहे, असं लक्षात घ्या. आणि परत एकदा हे काव्य ऐका, अर्थ सांगून झालाच आहे. सतत वर्षती मेघवृष्टी धारा, तैसा वर्षत आहे संत तोची खरा, सर्वांसाठी आर्द्र सारखाच आहे, संत कृपा मेघ तैसा वर्षत आहे, सबल निर्बल सान तैसा थोर, राव आणि रंक संतासी निरंक, देवा पुढे सारे सारखे अजाण, संतांसाठी तैसे सारेच अजाण, बालकाचे लक्ष भ्रमात खेळात, मातेचे ते लक्ष परिबालकात, तैसे संत माय प्रेमरूपे लक्षती, जन सारे जरी भ्रमात क्रीडती. हे संत म्हणजे प्रत्यक्षात माय माऊलीच आहे. जन जरी माया मोहरूपी भवसागरात अडकले असले, फसले असले तरी त्यांची संत माय, त्यांची संतरूपी आई या जनांच्या कल्याणासाठी आणि या जनांना संसार मायेतून बाहेर काढण्यासाठी प्रेमरूपाने लक्ष देऊन सावधपणे या सर्व जनांना, सर्व लोकांना संसार मायेतून बाहेर काढत आहे. बालक जरी खेळात दंग असलं तरी मातेचं लक्ष त्या बालकाच्या सुरक्षिततेवर असतं. तसंच तुम्ही आम्ही जरी वेडेवाकडे वागत असलो तरी सर्व संत महंत जे आहेत ते आपणावर तसे लक्ष ठेवून आहेत. जसं खेळणाऱ्या बालकावर ते चुकणार नाही ना, यासाठी लक्ष देऊन त्याची प्रेमार्द्र हृदय असलेली आई लक्ष देत असते. संतांना सर्वच अजाण आहेत, जसं देवापुढे सर्व सारखेच अजाण आहेत तसे संतांसाठी सुद्धा सारखेच अजाण आहेत. तो राव असो, रंक असो, सबल असो, निर्बल असो, धनिक असो, गरीब असो, सर्व मायामोहाच्या दृष्टीने सारखेच अडाणी किंवा अज्ञानी असतात. म्हणून संतांना जे नेहमी सत्यासाठी आग्रही असतात, जे नेहमी परमेश्वर चिंतनात असतात आणि जे नेहमी आत्मज्ञानासाठीच जीवन जगतात, त्यांच्यासाठी सबल निर्बल राव रंक हे खऱ्या अर्थाने निरंक, म्हणजे ते खऱ्या अर्थाने संतांच्या दृष्टीने सारेच अज्ञानी किंवा अडाणी असतात. तरी सुद्धा संत प्रेमरूपी आईसारखे असल्याने त्या संतांच्या हृदयात कृपा मेघ सर्वांसाठी कृपा करुणारूपी मेघ वर्षत असतो आणि तो कृपा करुणेचा संतांचा मेघ सर्वांसाठी सारख्याच आर्द्रतेने, सारख्याच ओलाव्याने सर्वांना तो सारखेच प्रेम देणारा असा असतो. म्हणून सबल निर्बल सान थोर राव रंक हे संतांच्या दृष्टीने सारखेच असतात आणि त्या सर्वांसाठीच संतांची प्रेमार्द्र रूपी वृष्टी होत असते. आणि अशी ही वृष्टी सतत वर्षती मेघवृष्टी धारा तैसा वर्षत आहे संत तोची खरा, अशी ही मेघवृष्टी सतत वर्षाव करीत असते. अशीच ही संतांची कृपा मेघवृष्टी धारा हा वर्षाव हाच खरा संतांचा व्यवच्छेदक भाग आहे. मी सर्वांसाठी सारख्याच प्रेमाने कृपा मेघरूपी वर्षाव करणे हा जो संतांचा अलौकिक गुण आहे तोच या काव्यातून सतत वर्षती मेघवृष्टी धारा तैसा वर्षत आहे संत तोची खरा. संतांचं लक्षण सांगताना हाच त्यांचा मेघवृष्टी धाराप्रमाणे वर्षाव करणारा जो त्यांचा अत्यंत सहृदयतेचा अत्यंत करुणामय वृत्तीचा भाग आहे तोच या काव्यातून व्यक्त आला आहे. मात्र हे संतांबाबतचं वर्णन ज्या नारायणाच्या मुखातून आलेलं आहे ते त्याच्या मुखात तेव्हाच येऊ शकलं जेव्हा त्याने आपला देहभाव सत्याचरणी परमेश्वराचरणी किंवा मूळ अनंत आणि अमर्त्य चैतन्याच्या पायी जेव्हा त्याने आपला देहभाव नष्ट केला तेव्हाच त्याला हे काव्य सुचलं. जसं तुकाराम महाराजांनी जेव्हा आपला जीवभाव पांडुरंगाच्या चरणी अर्पण केला तेव्हाच त्यांना खऱ्या अर्थाने हे कवित्व सुचलं. म्हणूनच ते म्हणतात, नवे हे गुरुत्व मेघवृष्टीवाणी ऐकावी कानी संतजनी आरुष हा शब्द देवाचा प्रसाद. माझे वेडे वाकडे हे जे बोल आहेत तो खरोखर देवाचा प्रसाद आहे. करविला वाद तैसा केला, मला जसं देवाने बोलायला लावलं तसं मी बोललो. देहपिंड दान दिला आहे कसं रे, एकदाच माझा देह मी पांडुरंग चरणी अर्पण करून टाकला. मुळीचे ते खरे टाकसाळ आणि मुळीचे ते खरे, आणि तो जगत जगदा कारण जो पांडुरंग आहे, जो मूळ आहे, तिथून म्हणजे त्या मुळाच्या टाकसाळीतून हे आम्हाला शब्द ज्ञान प्राप्त झालं. आणि तो जो झरा आम्हाला मिळाला, तुका म्हणे झरा लागला नवनीत, आणि रोज नव्या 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 पद्धतीने शब्दरूपी झरा, ज्ञानरूपी झरा आम्हाला मिळाला. सेविलिया हित पोटराय. आणि त्या कारणाने त्यातील जे वर्म आहे, जे त्याचं जे वर्म आहे, मर्म आहे, ते जर आपण समजून घेतलं तर स्वाभाविकपणे तुम्ही सुद्धा त्या परमेश्वरी कृपेने तृप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. तसंच या तुकारामाच्या अभंगाकडे नवे हे गुरुत्व मेघवृष्टी वाणी या अभंगाकडे, आणि अर्थातच सतत वर्षती मेघवृष्टी धारा तैसा वर्षत आहे संत तोची खरा, या दोन्ही काव्यांकडे त्याच एका भावनेने जर आपण पाहाल की एकदा देहदान केल्यानंतर, एकदा जीवभाव परमेश्वर चरणी अर्पण केल्यानंतर अशा माणसातून अनेकानेक उत्तमोत्तम तत्वज्ञानरूपी रहस्यरूपी गोष्टी काव्यमय पद्धतीने बाहेर पडतात. मग तो तुकाराम असो, तो नारायण असो, सगळीकडे परमेश्वर हा समदृष्टीने पाहणारा असल्यामुळे तेच समत्व संतांमध्येही येतं आणि तेच समत्व आपणामध्ये येऊ शकेल. फक्त गरज आहे ती आपला जीवभाव नष्ट करण्याची, आपला मीपणा नष्ट करण्याची आणि अहंकार रहित निर्मळ हृदय, मन आणि बुद्धीने पूर्णपणे मोकळे असण्याची, खऱ्याखुऱ्या अर्थाने मुक्त असण्याची. तर आपण या चिंतनात राहा आणि बघा, तुकाराम महाराज म्हणतात ते कसं कुणाही सर्वसामान्य माणसाकडून सुद्धा येऊ शकतं. आणि जर एका सर्वसामान्य नारायणामध्ये हे आलं तर तुमच्यासारख्या ज्ञानी अशा श्रोतेजनांमध्ये तर ते अधिकच उत्तम तऱ्हेने प्रस्फुटित होऊ शकेल, जन्म होऊ शकेल. आणि आपणच आपल्यातून निर्मिती केल्याचा खराखुरा निर्मितीचा आनंद, आणि ते सुद्धा निर्मिती कसली तर सत्याबाबत कथन करणारी काव्य प्रवाहयुक्त निर्मिती, असा आनंद तुम्हाला सुद्धा मिळू शकेल. तुम्ही तर या नारायणापेक्षा शतपटीने सुविद्य आहात, चिंतन करणारे आहात. तुमची आध्यात्मिक साधना फार मोठ्या तऱ्हेची आहे. विविध साधनांनी तुम्ही परमेश्वर पाहिलेला आहे. तुम्हाला तर हे सहज शक्य व्हावं. जर या एकश्चित नारायणाला या गोष्टी शक्य झाल्या तर तुमच्यासारख्या फार पुढे असलेल्या, प्रगती पथावर असलेल्या लोकांना हे का शक्य होणार नाही? जरूर जरूर प्रयत्न करून पहा. फक्त त्यासाठी मी रहित निर्मल मन, बुद्धी आणि अंतःकरण अर्थात हृदय या सर्वांची निर्विकारी अवस्था आवश्यक आहे, हे विसरू नका. त्यालाच म्हणायचं जिवंतपणी देहदान देणे किंवा जिवंतपणी पिंडदान देणे. एकदा ते साधलं की सर्व काही अनायसे आपल्यामध्येच आहे. आपल्या असलेपणातील अस्सलपण मग आपोआप तसं बाहेर येतं. जसं पाऊस पडला की जमिनीत रुजलेलं बी उगवावं, तसं ही संत कृपा झाली, ही पांडुरंग कृपा झाली, ही सत्याची देवाची कृपा झाली की आपल्या आत लपलेलं जे अस्सल सत्यरूपी बीज आहे ते तरारून वर उठतं आणि त्याचं मोठं पीक घेता येतं. जे पीक तुम्हाला, आम्हाला आणि सर्वांनाच खऱ्या अर्थाने सुखशांती समृद्धीची कृतार्थतेची पोच पावती देऊ शकतं. तर बघा असं काही आपणाला आपणातून मिळतं किंवा कसं, त्यासाठी चिंतनात राहा. केवळ आणि केवळ सत्याचे पूजक असा, सत्यासाठी आग्रही असा आणि कुठल्याही असत्याला किंचित सुद्धा आपल्या हृदय मनामध्ये आणि बुद्धीमध्ये थारा देऊ नका. धन्यवाद. आजचं निरूपण येथेच थांबवतो. सर्वांना अर्थातच नवरात्रीच्या या काळामध्ये शुभचिंतितो आणि आपला निरोप घेतो.